नमस्कार, माझं नाव आहे मणिकर्णिका. आमचं पूर्ण नाव आहे मणिकर्णिका विशाल मोहिते आणि हा शिवाजी महाराजचा किल्ला आहे. त्यांच्या किल्ल्याचं नाव आहे फोंडा. फोंडा, फोंडा नाव आहे. चला, आपण त्याला बघूया. हं? आपण खालचं बघूया पहिले, खालचं.
छान केला ना किल्ला?
हो.
वाव.
शिवाजी महाराजचा स्टॅच्यू.
किती छान आहे ना?
हा, पण ह्याच्यात ना डिटेलिंग भरले.
डिटेलिंग्स आहेत. वाव.
पहिला.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय!
अरे वा वा वा. अटल बिहारी वाजपेयींनी याचं विदेश मंत्री असताना उद्घाटन केलंय. वाव.
आता तुम्हाला तो पहिला किल्ला होता कसं, म्हणजे पहिले किल्ला होता ते दाखवतो पहिला.
पहिला पण होता का इथे?
हो. हा, पहिला होता पण तो जंगल होता.
हां. अच्छा.
आणि मग ना त्याला असला बनवलं तोडून फोडून. मग म्हणलं छान पैकी सजवून बिजवून माणसं येईल म्हणून त्याच्यासाठी बनवलं.
ओके.
हे बघ. हे बघा, इकडं सगळं जंगल होतं असं.
ओके.
टाकलं इकडं. हा. आणि तिकडं पण बनवलं होतं.
हा.
म्हणून तिकडची साईड घेतली. आणि ते का नाही घेतलं, ते का नाही घेतलं माहिती? कारण की त्यांनी साईज माप घेतलं, साईजचं माप घेतलं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय!